कामाय कुर्महे.
कॅमेरा काढा
कामाय कामाय.
मध्ये.
गौरी कुमरा, चंदनाची गोपी कुंकुम केशवरा, हिरे जडती. दादा या ना. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदरची पावावे वाणी रक्षावे सुंदर गजवदना. जय देव जय देव. कृपाल माता शुभंकर दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय. ओम दीपं कर्पूरारती.
देवाकडे साकडं केलाय, काय सांगाल?
खरं म्हटलं तर हिंदुस्थानामध्ये प्रत्येक महिन्याला एक सण आहे आणि या निमित्तानं हिंदुस्थानभर सगळीकडे उत्साहाचं वातावरण आहे. गणरायाला एवढंच साकडं आहे की पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचं नुकसान झालेलं आहे. या नुकसानातून शेतकऱ्यांना सावरू दे, शेतीमालाला योग्य भाव मिळू दे आणि सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये सुखाचे क्षण येऊ दे, एवढंच गणरायाला साकडं आहे.
गौरी कुमरा, चंदनाची गोपी कुंकुम केशवरा, हिरे जडती. दादा या ना. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदरची पावावे वाणी रक्षावे सुंदर गजवदना. जय देव जय देव. कृपाल माता शुभंकर दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय. ओम दीपं कर्पूरारती.
हिंदुस्थानामध्ये सगळीकडे गणेश उत्सव मोठ्या उत्साहात आणि धामधुमीमध्ये साजरा केला जातो. या गणेश उत्सवाच्या निमित्तानं मी सर्व गणेश भक्त भक्तांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांनी हा उत्सव शांततेमध्ये, पावित्र्यामध्ये साजरा करावा आणि गणेश उत्सवाचं पावित्र्य ठेवावं. मनापासून सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
काय भावना आहेत आपल्या?
काय की जनमानसाच्या मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये भावना आहेत. आपण बघितलं की पंधरा पंधरा वीस वीस लाखांचे मोर्चे यापूर्वी निघालेले आहेत. खरं म्हणजे न्यायालयाने सुद्धा या भावनांची दखल घेतली पाहिजे. समाज रस्त्यावर तेव्हाच उतरतो जेव्हा त्याच्यावरती अन्याय होतो आणि त्याचं जगणं मुश्किल होतं. सर्वच मराठा समाज काही श्रीमंत नाही, सर्वच काही जमीनदार नाही, सगळे काही राजकीय नेते नाही आहेत. समाजातील दोन पाच टक्के लोक हे असतीलही, परंतु तळागाळातला जो सर्वसामान्य समाज आहे त्याच्या ज्या मागण्या आहेत त्या न्याय आहेत. या Maharashtra चे माननीय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब सातत्यानं आपण बघता की कष्टकरी, शेतकरी आणि शेवटचा घटक लाडकी बहिणीसारखी योजना आहे, शेवटच्या घरामध्ये आज ते पैसे जात होते आणि निश्चित शेवटच्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे. या निमित्तानं हा जो काही मोर्चा आहे या मोर्चाला आमचा पाठिंबा आहे.